पहिले सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अण्णांच्या बद्दल या ठिकाणी बऱ्याच लोकांनी माहिती दिली. अण्णांचा जर आपण इतिहास बघितला, या सातपुड्याच्या पायथ्याशी अगदी डोंगर माथ्यामध्ये असलेल्या बोराडी गावामध्ये अण्णांचा जन्म झाला आणि लहानपणापासून कष्टमय जीवन अण्णा हे जगले. कष्टमय जीवन जगत असताना ज्या काही प्रापंचिक जीवनामध्ये ज्या अडचणी आल्या त्या अडचणी डोळ्यासमोर ठेवून अण्णांनी या समाजाचा, त्यांच्या गावाचा, परिसराचा सर्वे केला आणि आपल्याला या समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी काही करता येतं का या उद्देशाने प्रेरित होऊन अण्णा समाजकार्यामध्ये आले. समाजकार्यामध्ये येत असताना सुरुवातीला एकोणऐंशी मध्ये अखिल भारतीय बडगुजर समाज महासमिती स्थापना महासमितीची स्थापना त्यांनी शिरपूर तालुक्यात केली. त्यावेळेस तुकाराम डोंगर जाधव असतील, त्यावेळेस जे जे काही लोक असतील, कैलासवासी पिंपळगाव हरेश्वरचे शंकरराव पवार असतील, बिला गुरुजी असतील, अं, अनेक लोक, माधवराव आबा असतील, आनंदाभाऊ असतील, जे जे काही लोक होते या सगळ्यांच्या सोबत त्यांनी महासमितीची त्या ठिकाणी स्थापना केली. तुकाराम जाधव खरे फाउंडर आहे, पण एकटा माणूस काही करू शकत नाही आणि म्हणून सगळ्यांची साथ त्यांना होती, अण्णाही त्याच्यामध्ये होते. आणि मग समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने जे काही समाजातले गोरगरीब मुलं आहेत, लोक आहेत, यांच्यासाठी आणि समाजामध्ये जे काही अनिष्ट रूढी, परंपरा, प्रथा आहेत या थांबल्या पाहिजे याच्यासाठी अण्णांनी संपूर्ण आयुष्यभर प्रयत्न केले. अण्णांचं ध्येय होतं की अडल्या नडलेल्यांना मदत करणं आणि अण्णा खऱ्या अर्थाने त्यासाठी अण्णांची एक योजना होती की एका कुटुंबाने दररोज समाजासाठी एक रुपया दिला पाहिजे. चांगली योजना होती. वर्षाचे तीनशे साठ दिवस असतात, एक कुटुंब वर्षभरामध्ये समाजासाठी तीनशे साठ रुपये देऊ शकतं. अगदी मजुरी करणारा गरीबातला गरीब माणूस जरी असेल तरी तो एक रुपये देऊ शकतो, अशी भावना अण्णांची होती. आणि मग हा जो काही पैसा गोळा होणार आहे हा गरजू समाजातल्या गरजू लोकांना आपण दिला पाहिजे, जे शिक्षणापासून वंचित आहेत, ज्यांची मुलं शिकू इच्छितात परंतु आर्थिक परिस्थितीमुळे ते पुढे जाऊ शकत नाही, अशा मुलांना तो पैसा दिला पाहिजे. किंवा जे काही विविध नैसर्गिक आपत्ती येतात, आजारपण येतं, या संकटाच्या वेळेला या पैशाचा विनियोग समाजाने केला पाहिजे. शेवटच्या श्वासापर्यंत अण्णा या योजनेवर ठाम होते. परंतु हे कार्य जे आहे खूप व्यापक होत.
जे हे सगळं करायला खूप वेळ आणि तेवढा सक्षम असा व्यक्ती पण पाहिजे होता, ते काही शक्य झालं नाही. परंतु अण्णा आज आपल्यामध्ये नाही, त्यांच्यासाठी अ आम्ही त्या ठिकाणी लोकनेते कैलासवासी नथ्थू अण्णा बडगुजर यांच्या नावाने एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून जे काही लोक गरजू मुलं असतील या गरजू मुलांना पैशांचं वितरण सुद्धा केलं आहे. म्हणजे विधायक कार्यामध्ये अण्णांचं हे सगळ्यात मोठं काम जे आहे ते मोठं काम अण्णांच्या डोळ्यासमोर होतं. अण्णा समाजासाठी सरळ हाताने मदत करायची, आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या इच्छेनुसार, ऐपतीनुसार जो त्यांच्याकडे गेला असेल त्यांना त्यांनी अगदी भरभरून अशी मदत दिलेली आहे. आमचा अनुभव असा आहे, आम्हाला धुळे बोर्डिंगचं नूतनीकरण करायचं होतं. हे नूतनीकरण करत असताना आम्ही सर्वप्रथम जर आपल्याला सुरुवात करायची असेल मग त्या ठिकाणी ईश्वर सर असतील, माधवराव बाबा असतील, आनंदभाऊ असतील, मी असेल, सचिव अशोक शेठ असतील, आम्ही सर्वजण सर्वात पहिले नथ्थू अण्णांच्याकडे गेलो आणि अण्णांपासून आपण श्री गणेशा करायचं. आता हे सगळं करत असताना अण्णांना माहिती होतं, ही चर्चाही झाली होती काय यांना बोर्डिंगचं, धुळे बोर्डिंगचं बांधकाम करायचं आहे आणि अण्णांकडे हे लोक उद्या जाणार आहे. पहा, समाजामध्ये दानशूर व्यक्ती असतात आणि काही व्यक्ती अशा असतात की अण्णांनी यांना मदत करू नये याच्यासाठी प्रयत्नशील करण प्रयत्नशील असणारे व्यक्ती सुद्धा असतात. आदल्या दिवशी अण्णांना काही लोकांनी फोन करून सांगितले की उद्या तुमच्याकडे अशी अशी मंडळी येणार आहे, अण्णा त्यांना काहीच देऊ नका. आम्ही ज्यावेळेस अण्णांकडे गेलो आणि अण्णांनी आम्हाला आमचं स्वागत केलं, आल्या आल्या स्वागत केल्यानंतर अण्णा म्हणले, या तुम्ही ज्या कामासाठी आलेला आहात त्याच्यासाठी मी तुम्हाला भरभरून मदत देणार आहे. मीच नाही तर माझ्या गावातून तुम्हाला जास्तीत जास्त पैसा कसा उपलब्ध होईल यासाठी मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. मी म्हणलं, अण्णा असं काय झालं की तुम्ही आले आले आम्हाला अशा पद्धतीने सांगताय? नाही म्हणले, काल मला बऱ्याच लोकांचे फोन आले आणि त्यांनी असं सांगितलं की अण्णा तुम्ही या बोर्डिंगसाठी मदत करू नका. म्हणजे विधायक कामामध्ये अण्णा ज्या वेळेस उतरले त्या बोराळी गावातून आम्हाला म्हणजे लाखाच्या पुढे पैसा मिळाला. अगदी छोटस गाव, या छोट्याशा गावामधून म्हणजे अण्णांनी प्रयत्न केला आणि भरीव अशी मदत जी आहे ती मदत आम्हाला मिळवून दिली. म्हणजे अण्णा कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणी चुकीचं सांगितलं किंवा खरं बरोबर सांगितलं हे नाही, आपल्याला जे योग्य वाटतं, जे पटतं ते आपण केलं पाहिजे, ही धारणा अण्णांची होती. आणि अशा पद्धतीने अण्णा समाजाचे कोणतंही कार्य असो, मग सामुदायिक विवाह सोहळा असो किंवा छोटे मोठे कार्यक्रम असो, समाजाचे बक्षीस वितरण असो, विविध कार्यक्रम, या सगळ्या कार्यक्रमांमध्ये अण्णांची भरीव अशी साथ, भरीव अशी मदत असायची. एखादा कार्यक्रम असला आणि आम्ही जर अण्णांना सांगितलं की अण्णा या ठिकाणी दोन हजार लोक जेवायला येणार आहेत, तुमचं काय योगदान असणार आहे बोला. अण्णा सांगायचे की याच्यातला एक पदार्थ कोणताही तो माझ्याकडून, पूर्ण पदार्थ, म्हणजे मग त्याच्यामध्ये जिलेबी असेल किंवा एखादी भाजी असेल किंवा जे काही असेल, तर तो एक आयटम पूर्ण माझ्याकडून. म्हणजे अशा पद्धतीची अ दानशूर व्यक्ती जी होती ती या समाजामधली अतिशय महत्वाची व्यक्ती म्हणून अण्णांकडे पाहिलं जातं. आज अण्णा तुमच्या आपल्यात नाही, खूप खंत आहे.
अ, हो हो, खरंच सर, खूपच छान माहिती आपण दिलेली आहे. आणि अ, अण्णांची बातमी जेव्हा मी व्हायरल केली त्यावेळेस जवळजवळ शंभर टक्के समाज बांधवांना खूपच आनंद झाला आणि खरोखर योग्य व्यक्तींचा आपण अं, जीवनपट वर आधारित मरावे परी कीर्तिरूपी उरावे हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे. सगळ्यांना आनंद झाला, कारण की अण्णांचं कामच तेवढं चांगलं होतं. कारण की आपण एक उदाहरण दिलं, आता बोर्डिंगसाठी आपण गेलात आणि अं, आपल्याला असं वाटलं की पैसे मिळणार नाहीत, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त त्यांनी समाजकार्यासाठी अं, पैसा उभा केला, जनरेट केला. अण्णांच्या शब्दाला खूप किंमत होती. खूपच छान, खूपच छान.